तर बघा आता रस्सीची वगैरे काही गरज पडली नाही. मी इथं मागं थांबून बघतो, म्हणजे मी समोर चालायची पण सवय पडून आहे त्याला सवय. बैलांना हिंडवायचं म्हणजे त्यावर गुरांना तर थोडंसं पण चला मारायची वगैरे काही गरज पडत नाही ह्यांना. तर नमस्कार मित्रांनो, इकडे चालू आहे आपली कुट्टी करायची. पप्पा लावतायत नेपियर, इकडे मी कॅरेट भरून ठेवतोय कुट्टी. इथून थोडंसं सारायचं आणि हे कॅरेट भरलं ना परत हे कॅरेट बाजूला काढून घ्यायचं आणि हे कॅरेट इथं लावायचं. परत असे मी इथं ते पाच सहा कॅरेट भरून ठेवलेत आणि या पूर्ण नेपियरची कुट्टी करून घ्यायची. आता आता सकाळचे नऊ वाजलेत, तोपर्यंत गुरांना भुसा खायला टाकला होता, आता कुट्टी खायला टाकायची. चला आता कुट्टी करून झाली आणि कुट्टी मिशनचं काम केले ना तर त्याच्यामुळे कुट्टी चांगली होती. जरा ब्लेड लावून घेतल्यात आणि अंतर कमी केलंय ब्लेड मधलं, तर त्याच्यामुळं आता आपण ते चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा कॅरेट कुट्टी केली आणि खाली एक कॅरेट आहे, सोळा कॅरेट कुट्टी बस होती गुरांना. म्हणजे प्रत्येकाला एक एक कॅरेट येते. परत ह्यांना अगोदर सकाळी भुसा खायला टाकून घेतला होता, कारण की लाईट नऊ वाजता येते त्याच्यामुळं. परत आपला हिऱ्या अर्धा कॅरेट खातो, हिऱ्याला मी मेथी घास टाकलेला आहे तर त्याच्यामुळे हिऱ्याला खायला कमी लागतंय. परत गाजरामधलं गवत आहे खुरपायला, तर त्याच्यामुळे त्यांना एवढं कॅरेट गाजर खुरपिलेलं गवत आहे ना तर ते पण जर सगळ्यांना खायला आहे ना तर त्याच्यामुळे एवढी कुट्टी बस होती गुरांना. आता पप्पांनी घेतले गवळ्याला आणि मी हे घेतले गौरांगला. त्यांना आज एकदा झुपायचे, म्हणजे सवय मोडायला नको यांचे. चल चल काय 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 चलिये. तर मित्रांनो आता बैलांना झोपलंय, तर आज काय गौरांगला दाव्याची वगैरे काही गरज पडली नाही, तर थोडंसं त्याच्या काम पण लक्षात येते आणि बोललेलं लक्षात येते, तर त्याच्यामुळे एवढं काही गरज पडली नाही त्याला, म्हणजे रस्सीला पकडायची गरज. थोडंसं हाताने ओढलं मी तिथून चालू करताना, त्याच्यानंतर तो चालायला लागला. आता त्याच्या एक दोन वेळेस इकडं आलाय ना तर त्याच्यामुळं त्याच्या लक्षात आलंय की आपल्याला सरळ चालायचं, काय नाही दोन राऊंड मारतात आणि सोडून देतात. तर बघा आता रस्सीची वगैरे काही गरज पडली नाही. मी इथं मागं थांबून बघतो, म्हणजे मी समोर चालायची पण सवय पडून आहे त्याला, सवय नसावं माणसाची पुढं समोर.
गावरांकी
हे चल गावरान, चरायची सवय ना त्याच्यामुळे जरा.
गावरांग म्हणे.
हे गावरान घे चल, थोडं घेऊ का धरून का हेतून माघार संध्याची? हा गावरांग आहे, चल ये गावरांग. त्याच्या काय लक्षात येत नाही. आणि आपल्या रानात कसं आता रानं पेरलेले आहेत ना, तुडवायला नको, तर त्याच्यामुळे आपण पुढच्या वेळेस ह्यांना बैलगाडीला झोपू. तर त्याच्यामुळे आता शेतात काय नको, तर शेत रिकामं नाही ना. आणि शेत तुडवतात पण लय ओल्या जमिनीत बैलांना हिंडवायचं म्हणजे त्यावर गुरांना, तर थोडंसं पण चला मारायची वगैरे काही गरज पडत नाही ह्यांना. आता बघा मित्रांनो, त्यांना समोर चालायची पण गरज पडली नाही, काय नाही. आज गावरांग व्यवस्थित चालतोय. आपण पुढच्या वेळेस ह्यांना बैलगाडीला झोपायचा प्रयत्न करू. बैलगाडीला आपल्या चिमण्यासोबत झोपू, एका को ह्याच्यातला कोणता तरी एक बैल आपल्या चिमण्यासोबत झोपून बघू काय होतं काय नाही. मला तर वाटतंय चलतील बाबा. आणि जर चिमण्यासोबत नाही चालले ना तर मग दोघांना सोबत झोपायचं, कारण काय होतं जरा दुसऱ्या बैलाला जरा घाबरतात हे, तर त्याच्यामुळे घाबरल्यामुळं थोडंसं चालत नाहीत, म्हणजे महाग ओढतं. तसंच झालं आपण गौरंग मागच्या वेळेस आम्ही लय प्रयत्न केले पण चिमण्याला घाबरत होता ना, तर त्याच्यासोबत चलतच नव्हता. तर हे असं होतं त्यांच्या जरा लक्षात येत नाही आपण कामाला खायचं नाही वगैरे, तर त्यांना चरायची सवय ना, त्याच्यामुळं थोडं जिथं भेटेल तिथं खातात. पण आहे थोडं पण शिकतायत, काम लय मस्त चालतायत. नाही तर काय काय खिल्लार बैल सुद्धा चालत नाहीत, कामाला बसतात खिल्लार गावरान असं होतं. तर हे तर लय व्यवस्थित चालले, छान आहे. तर आता बैलांना सोडले, गौरांग इकडे गवळ्याला तिकडे पप्पा चारायला बांधतात आणि ह्याला बांधतो मी ह्याच्या जागेवर. पप्पाने बैलगाडीला बांधले गवळ्याला आणि ह्याला इथं चारायला बांधले गौरांगला, खाते गवत तो तिथलं. चला आता बैल घेऊन चाललो आपल्या ड्युटीवर. ए सरजी एवढाच बैल, चल ना, चल हिरे चल. आता आपल्या ड्युटीवर जायचं. गुरांना खायला टाकली कुट्टी, इकडं खातेत काबरेन ते. होय सरजी तू बैल येडाच आहे, आज चल ना, चल की इकडं चल. आज आपलं अवथाण्याचं चालू आहे, लाकडी अवथाणी आपण मशागत करतोय शेताची. आपलं नेपेर आहे ना, नेपेरच्या बाजूचं शेत आहे ना वरच्या गोठ्यावालं, तो आपला वरचा गोठा, ते पत्र्याचे शेड दिसते ना ते वरचा गोठा. तर त्या शेतात आज आपलं अवथाण्याचं चालू आहे. मी त्या खालच्या बांधापासून इथपर्यंत अवथाण्यात आलोय. ही बगळी आज पण इकडे आलेत, रोज ते सापडत म्हणजे शोधच घेत असतील की कुठं अवथाण्याचं चालू आहे किंवा कुठं पाणी द्यायचं चालू आहे. पिकाला जर आपण पाट पाणी देत असो ना तर तिथं पण हे बगळे लय येतात, कारण की पाणी जमिनीत गेल्यानंतर जमिनीचे किडे असतात ना, तर ते वर आले की खातात हे बगळे, असं मला वाटतंय बरं का. आणि आता मशागत करताना पण जे जमीन हल्ल्यामुळे जमिनीतले जे किडे वर येत असेल ना तर ते किडे खात असतील हे बगळे, असंच मला वाटतंय. मग त्यांनाच माहिती ते काय करतात तिथं ते, पण ते शोधावरच असतात की कुठं मशागत करायची चालू आहे.
आपल्या जर्शा इकडे बांधल्यात बरं का, म्हणजे त्यांना गवत खायला टाकले. फक्त ती मेंढ असे ना बांडी कालवड, तर तिला मी चरायला बांधले. बाकीच्या गायात ना इथं गवत खायला बांधल्यात. आई गाजरातलं खुरपिलेलं गवत ह्या गायांना टाकते. हे काय हिला गवतच खायला टाकले, हिला आणि पलीकडच्या दोनला. मी आलो होतो इकडे घास कापायला, तर घास कापला. गेल्या वर्षी जेवढा घास निघायचा ना तर यावर्षी तेवढा घास निघतच नाही. म्हणजे एरिया तेवढाच आहे, पण वजन म्हणजे ह्या काड्या जास्त निघत नाहीत. हा माल आहे ना हा जास्त निघत नाही, कारण घास जरा पातळ झाला आहे. थोडं उंदरांनी डुकरांनी त्रास दिला आणि गेल्या वर्षी थोडं पातळ पण झाला, जळाला होता उन्हाळ्यात, म्हणजे एक वेळेस कापला नाही. नाहीतर ही मोसंबी एक दोन तीन म्हणजे दोन मोसंब्या अंतर आहे ना तीन मोसंब्याच्या मधलं, तर एवढं कापलं ना तर ह्याच्या डबलच घास निघायचा मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी एवढा घासच निघत नाही. पण जाऊ दे, ह्या मी पांढऱ्या बैलांसाठी घास कापलाय. तर घास आणून टाकलाय बैलांना. इकडं सर्जा आणि चिमण्या. आणि मी आऊत तिथं सोडले बघा, ह्या चिमण्याच्या मागं ना तिथं आऊत सोडलंय मी. दुपारपर्यंत तिथं आऊत आणलं, परत दुपारून आऊत धरलंच नाही. मग हाणू आता थोड्या वेळाने जर झोपलं ना तर होईल एवढं शेत पूर्ण, आणि नाही झोपलं तरी आता का नाही रिलॅक्सचे काम आहेत, म्हणजे गडबडीचे कामं नाहीत हे, तर त्याच्यामुळे हळूहळू केलं तरी काय अडचण नाही. एखाद्या वेळेस मी आव दुपारून आव धरीन पण किंवा नाही पण, एवढी काय अडचण नाही. पण बैलांना अगोदर एवढा घास खाऊन देतो दोघांना पण. हिऱ्याला पण मेथी घास टाकलाय, हरण्याला मी अगोदरच गवत टाकलं होतं, गाजरातलं खुरपिल्याला गवत टाकलं होतं, त्याच्यामुळे हरण्याला नाही टाकायचं मेथी घास. आणि गव्हाणीला हरण्या एकटाच आहे, इथं हिऱ्याला टाकलाय, खिलरीला पण टाकलाय मेथी घास. म्हणजे वरच्या गोट्यात जेवढे होते ना तर तेवढ्याला टाकलाय मेथी घास. बाकी बैल वगैरे फक्त हरण्या राहिलाय आणि हरण्याला मी गवत टाकले. मग आता इकडे चल, ये इकडे चल, ये ये इकडे पुढे ये ये. नाही काय नाही करीत, काय नाही करीत, ये मोत्या ये, चल चल या या इकडं. हां बस खाली, खाली बस, खाली बस, लवकर बस. तुम्हाला आता मी जखम दाखवतो ह्याची बरी होत आली तर. मोत्या बस खाली, खाली बस, नाही तर रपका देतो. हे बघा इकडनं बघितलं ना तर मोत्या थांब. हे बघा ही जखम आहे बरं का, एक ही डोळ्याच्या वर दुसरी बरं का, ही दोन्ही डोळ्याच्या मध्ये इथं नाकावर तिसरी जखम बरं का, इथं डोक्यात चौथी जखम. इतकं बेकार फाडलं होतं ना ह्याला, ते आता तरी कुठं जवळ यायला लागलं बरं का आपल्या. नाही तर अशा जखम बघायचं म्हणलं ना तर तो आधी जवळच येत नव्हता, पण आता जखमा राहत आल्या. ते बघा इथं केस घेत नाही, इथं एक जखम. हे मोत्या जिकडं फोन जाईन तिकडंच बघतो. हे बघा इथं नाकापुढे एक जखम झाली त्याला, म्हणजे डोळ्याच्या समोर इथं, इथं कानाला वेगळी जखम आहे बघा, इथं कानापाशी केस घेत ना थोडीशी, इथं कानापाशी जखम झाली ती छोटी, लई जखमा झाल्या होत्या त्याला. पण आता बरा झालाय तो, एक दोन वेळेस स्प्रे पण मारला होता. आणि आता कुठं तो जवळ येतो, ज्यावेळेस ताज्या जखमा होत्या ना तर तो असा जवळच येत नव्हता, पळून जायचा लगेच. मोत्या ठोंबे हे बघा कसलं झाले, पण जखमा राहिल्यात आता, त्याची काहीच अडचण नाही, आता तो क्लिअर झाला व्यवस्थित.
आणि ज्यावेळेस त्याला जखमा झालते ना, ताज्या जखमा होत्या ना, दोन दिवस तर त्यांनी भाकर पण खाल्ली नव्हती, सारखा मान खाली घालूनच चालायचा. म्हणजे एक दोन तीन कुत्र्यामध्ये गटला असेल ते, त्याच्यामुळे मग कुत्रे तसं करतातच. ज्या कुत्र्यांचा ग्रुप आहे ना, तसे दोन तीन कुत्रे मिळून एक कुत्रं गटलं ना मग त्याला चावतातच. आणि ह्यानी पण कसं ह्याचा एरिया सोडून जायला नाही पाहिजे कुठं, तसं तो सारखा इथंच असतो बरं का, पण कधी कधी जातो लांब. आणि ह्याला कसं आपला पाळलेला कुत्रा आहे ना, आणि सोबत ह्याला कुठला पार्टनर नाही, त्याच्यामुळे तो एकटा पडतो कधी पण मोत्या कुठं पण. आणि गुरासोबत जातोच बरं का मोत्या, मला माहिती आहे तो गुरासोबत इकडं तिकडं गुरं चालले ना जातोच तो. परत दुपारच्या नंतर आव धरलं होतं, जेवढं आव थाणायचं राहिलं होतं तेवढं झालं. आज आडवं आव थाणले आणि उभेचे उभे हे आठ तास घेतलेत मी, आठ तास घेऊन पण आता रिकाम आव चालवले. आज मस्त काम केलं बैलांनी आणि मी पण भरपूर काम केले. झालंय बघा. हा एक थांब रे थांब. तर हे काय होतं तुम्हाला सांगतो, आता आव थाणले ना, हे बघा हे गवत कसं सुकलंय, हे ताजं गवत होतं, मग हे आव थाणल्यामुळं सुकलंय, हे असं पडलंय. मग आता ह्याच्यावर जर पाऊस नाही आला ना तर हे गवत सु वाळून जातं, कारण की जमिनीचा आणि ह्याचा संपर्क थोडासा लूज झालेला आहे. हे बघा आता ही काडी मी वर घेतोय बघा, हे असं काही कापून निघले, काही काहीच्या खालून आऊत गेले ना, म्हणजे पास गेली, त्याच्यामुळं गवत पूर्ण सुकले. तर ह्या शेतात पप्पा म्हणत होते की होते की बटाटे लावायचे, पण माझी तर काही इच्छाच नाही बटाटे लावायची. तरी बघू आता पप्पा काय म्हणतायत ते, पण माझी तर इच्छाच नाही बटाटे लावायची. गेल्या वर्षी ल लय वजे व्हायलेत कॅरेटचे, ते सऱ्यातून कॅरेट काढले ना तर ते बटाटे भरून ठेवलेले बायांनी, तर ते कॅरेट उचलून एका जागेवर आणायचे, परत ते सगळा ढिगोरा घालायचा, परत ते त्याची साईज ग्रेडिंग केली ना, म्हणजे छोटे मोठे असे साईज काढले ना एक दोन तीन नंबरच्या, परत त्या साईजचे बटाटे वेगवेगळे म्हणजे कॅरेट उचलून वेगवेगळे लावायचे बरं का. आणि त्याच्यानंतर परत ते कॅरेट उचलून येणाऱ्या पिकअपमध्ये गाडीत भरायचे ते उचलून. आणि कॅरेटचं वजन बावीस ते पंचवीस किलो एका कॅरेटचं वजन, मग त्याच्यामुळं लय कंटाळा येतो. माझी तर इच्छाच नाही बटाटे लावायची, गेल्या वर्षी लय वजन व्हायले बटाट्याचं. तरी पण बघू आता पप्पा काय म्हणतायत ती. चल चिमण चिमणी आहे, नाव घेतलेलं बी कळा ना तुला, इतकं कटाळा काय. हे आपलं लाकड्या होत.